नमस्कार. बघा, आजचा व्हिडिओ करताना खरंच आतून तुटलं थोडंसं. बघा, नेमका हिंदू धर्म कुणाचा आहे, हिंदुत्व म्हणजे काय, आपली संस्कृती काय, हाच मोठा प्रश्न पडला मित्रांनो. कारण काल राज ठाकरेंना जे वक्तव्य केलं ते वक्तव्यानंतर जे काय रान पेटलं गेलं, त्यापूर्वी औरंगजेबाच्या कबरीवर जे काय गोष्टी घडत गेल्या, औरंगजेबाची कबर असेल किंवा हे कालचं राज ठाकरेंचं वक्तव्य असेल, हे दोन्हीही वक्तव्याविषयी मी सोशल मीडियावरती व्हिडिओ भरपूर बघितले आणि त्या खालच्या कमेंट्स बघितल्या. काही असे पानचट यूट्यूबर आहेत, काही असे लिब्रांडो यूट्यूबर आहेत, त्या हरामखोरांना थोडीशी लाज वाटली पाहिजे. बघा, हिंदुत्व फक्त भाजपनं वाटून घेतले का, किंवा हिंदुत्व म्हणजे आर एस एस किंवा भाजप आहे का? जे भाजपमध्ये नाहीत ते आर एस एसमध्ये नाहीत ते हिंदुत्ववादी नाहीत का? म्हणजे हिंदुत्वाचा कुठल्या पक्षाशी समतोल घालून हे काही गोष्टी बोलणं अतिशय मूर्खपणाचं लक्षण आहे. आता तुम्हाला त्याचं नाव सांगणार नाही. काल व्हिडिओ आले तर की राज ठाकरेंच्या वक्तव्यामुळं भक्त भक्तांच्या बुडाला आग लागली. राज ठाकरे बोलल्यामुळं मोदी भक्त रडून बेहाल. वक्तव्य काय होतं, गंगेमध्ये जाऊन लोक असं असं जाऊन आंघोळ करतात आणि ते घाण करतात आणि ते घाणेरडं पाणी आहे, हे वक्तव्य. आणि त्यावरतीच आपलेच अतिशहाणे जास्ती शाळा शिकलेले, ज्या वेळेस आपल्या धर्माविषयी आपण काही घाण पानसट बोलतो, आपल्या देवावर, धर्मावर, देवी देवताच्या देवळावर आपणच शिंतोडे उडवतो, त्यावेळेस यांना मोठेपणा वाटतो. आणि हा यांना एवढा मोठेपणा वाटतो की यांना ह्याच गोष्टी वाटतात की आपण जे करतोय, आपण जे बोलतोय हे पुरोगामित्व आहे. हिंदूंनाच फक्त शिव्या द्यायच्या, हिंदूंच्या प्रार्थना स्थळाला शिव्या द्यायच्या, हिंदू धर्माला शिव्या द्यायच्या, यात काही लोक आपलं मोठेपण दाखवतात, त्याला मोठेपण मानतात. आणि हे गंगा नदी, हे हिंदुत्व, हे देव देवता हे सगळे भाजपचेच आहेत, आर एस एसचेच आहेत, हे यांचा असा भ्रम होतो. आता राज ठाकरेंना काल वक्तव्य केलं, त्यामुळं भाजपच्या भक्तांच्या पोटामध्ये दुखू लागलं. ह्या दोघांचं काही अर्थार्थी संबंध आहे का? म्हणजे गंगा नदी हे घाणेरडी आहे, पाणी घाणेरडं आहे, हे फक्त भाजपला लागू होते का? मग आम्ही हिंदुस्थानामध्ये राहणार आहे, हिंदुस्थानामधील हिंदू लोक धर्माचे काही लोक आहेत, काही लोक आपली संस्कृती पाळतात, काही लोक अजून पण आपल्या देवस्थानावरती, धर्मस्थळावरती जो विश्वास आहे तो ठेवून आहेत.
ही श्रद्धा अजून अबाधित आहे. मग हे लोक कोण आहेत हा एक इथं प्रश्न पडतो. म्हणजे कालची गोष्ट आहे, औरंगजेबाची कबर जी आहे उकरून टाका हे वक्तव्य उदयनराजे भोसलेने केलं होतं. त्यांना पण खाली कमेंटच आल्या, एक लुटारू चोर आपल्या भारतामध्ये येतो, लुटतो, धर्मपरिवर्तन करतो, याची कबर हे महाराष्ट्रामध्ये ते कबरीला सुद्धा आज सजवलंय. अहो संत गोष्टीचा आहे. पण त्यावरती काही लोक लिबरांडू काय म्हणतात की शिवरायांनी खानाची कबर का बांधली? मग बघा, अहो प्रत्येक वेळेस हिंदू धर्मावरती, हिंदूच्या नेत्यावरती किंवा हिंदूच्या एखाद्या थोर पुरुषाविषयीच नेमकं विष का ओकायचं म्हणतो. मग ह्या पक्षांचा, ह्या धर्मांचा काही अर्थार्थी संबंध आहे का या ठिकाणी? औरंगजेब हा क्रूर होता, जग जाहीर आहे. त्यांच्या कबरीचं समर्थन तुम्ही डायरेक्टली करू शकत नाहीत म्हणून तुम्ही सहायता घेताय शास्त्री सॉरी अफजल खानाच्या कबरीची. म्हणजे बघा, तुम्ही औरंग्याविषयी बोलू नका, तुम्ही त्या दोन तीन टवाळक्या लोकांविषयी बोला. कोणते लोक? तो कोलटकर नावाचा एक माणूस किंवा तो सोलापुरी नावाचा एक माणूस, तुम्ही यांच्याविषयी बोला, तुम्ही औरंग्याशी काही बोलू नका. गडे मुर्दे उगाडू नका, उकरू नका. काय नेमका प्रकार काय लावलाय? म्हणजे हे लोक, ह्या लोकांना डायरेक्टली शिवरायांची बाजू किंवा शिवरायांच्या पाठीमागं किंवा शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ह्या लोकांना राहायला राहायला लाज वाटते, याचा अर्थ असा होतो. कारण हे लोक इनडायरेक्टली सपोर्ट करतात औरंग्याच्या कबरीला आणि ते गंगा ही घाणेरड्या म्हणतात. गंगेचं पाणी हे घाणेरडं आहे, गंगा नदी घाणेरडी आहे. हे घाणेरडे करणारे लोक कोण आहेत? ते आपणच आहोत ना. कधी तुम्ही हा प्रश्न स्वतः विचारून बघा की आपण यांच्यासाठी करतो काय? फक्त येऊन लाईव्ह यायचं, दोन गोष्टी बोलायच्या, निघून जायचं, पण नेमकं आपलं कर्तव्य काय आणि आपण करतो काय हे त्या ठिकाणी महत्वाचं आहे. पण मला जो मुद्दा खटकला तो मुद्दा हाच आहे की राज ठाकरेच्या वक्तव्यानं भाजप भक्तांची पार जळाली, राज ठाकरेनं उखाडून टाकली भक्तगणांची, भक्तगणांच्या बुडाला आग लागली. अरे तुम्ही वक्तव्य करताय कुणाला? तुम्ही जे वक्तव्य करणारे लोक आहोत, तुम्ही सुद्धा आपल्या टिशेवरील हिंदू धर्म, हिंदू तुम्ही खोडून टाका.
कारण ते धर्मस्थळ आपलंच आहे. गंगाला आपण पवित्र मानतो. एकमेव जगामधला हिंदू धर्म असा आहे, तो धर्म पक्षाला, वृक्षाला, नदीला माता मानणारा हा धर्म आहे. त्या मातेची काळजी घ्यायची किती हे आपल्यावरती अवलंबून आहे. पण मला या ठिकाणी प्रश्न पडतो, तुम्हाला नेहमी हिंदूचे स्थळे का दिसतात? हिंदूच्या नद्या, हिंदूचे धर्म, हिंदूचे संस्कृती का दिसते? भारतामध्ये बाकी कुठले धर्म नाहीत का तुम्हाला बोलण्याविषयी? तुमची तिथं बोलायची हिंमत नाही होत का? नाही होत? एक बघा सिंपलशी गोष्ट आहे. मी तुम्हाला हिंदू म्हणून तुम्हाला बोलतोय, मी हिंदूशी सांगतोय, मी शिवरायाविषयी बोलतोय, <clears throat> मी महाराष्ट्राविषयी बोलतोय, मी धर्माविषयी बोलतोय, मी देवा धर्माविषयी बोलतोय. म्हणजे मी काय झालो माहितीये का? मी झालो भाजपचा डायरेक्ट. मला असे काय लोक म्हणले तो तो भाजपचा आहे, भाजपचा आहे. अहो मी हिंदू आहे प्रथम, भाजपचा नाही. पहिलं मी हिंदू आहे आणि मी माझी जात मराठा आहे, पण मी हिंदू आहे. मी भारतीय हिंदू आहे, मी हिंदुस्थानामधील हिंदू आहे. आमचा एकदम सहिष्णू धर्म आहे, आम्ही धर्म पाळतो, आम्हाला धर्माची शिकवण आहे, त्यावर आम्ही चालतो. याचा अर्थ आम्ही भाजपचे आहेत असा होत नाही. भाजप हा एक राजकीय पक्ष आहे आणि हिंदू हा एक धर्म आहे. ह्या दोघांचा अर्थच कळत नाही लोकांना. धर्म काय, पक्ष काय? चला हिंदूविषयी बोलला, चला हा भाजपचा आहे, हिंदूविषयी बोलला हा आर एस एसचा आहे. <clears throat> मग आता फक्त मला एवढ्या गोष्टी सांगा, तुम्ही पक्षांशी बोलताय, मग आता या ठिकाणी काँग्रेस पक्ष कुणाची बाजू घेतो? तुम्ही त्यांची बाजू घेताय, मग आम्ही तुम्हाला कुणाची म्हणायचं? हा एक मोठा प्रश्न आहे. मग सगळ्याला एक हात जोडून कळकळीची विनंती आहे, धर्म संस्कृती ह्या कुठल्याही गोष्टी असतील हे आपल्याला जोपासायचं आहे. आता एक मित्रांनो शर्म वाटते, ह्या गोष्टी लाज सुद्धा वाटते बरं का. आपले आज आई वडील, आजी आजोबा, आपले प पंजोबा हे अडाणी होते, पण ते खरे हुशार होते. त्या लोकांनी शाळा शिकली नव्हती, पण ते खरंच आपल्याहून जास्त हुशार होते मित्रांनो. कारण काय, त्या लोकांनी कधीच आपल्या धर्माविषयी, आपल्या रूढी परंपराविषयी, आपल्या श्रद्धेविषयी, आस्थेविषयी कधीच टिंगल टवाळकी केली नाही. त्यांनी कधीच त्यांचा मजाक केला नाही किंवा त्या लोकांनी कधीच त्यांच्यावरती कधी हसलं नाही. <coughs> म्हणजे आपले जे अडाणी आहेत, आपण त्याला अडाणी म्हणतो, खरं तेच खरं ज्ञानी होते आणि तेच खरे हुशार होते. आपण आज शाळा शिकून सुद्धा अडाणचोट आहोत, भिकार चोट आहोत आपण. शिक्षण घेतलं, शिकलो काय, काही शिकलो नाही.
अहो, गायीला गोमाता का म्हणतात? कारण गायीच्या शरीरामध्ये असे गुण आहेत. गाईचं शेण झालं, मूत्र झालं, दूध झालं, तूप झालं, हे सगळं हे आपल्या शरीराला उपायकारक आहे, म्हणून आपण त्याला माता म्हणतो. माता का म्हणतो? कारण गायीमध्ये प्रत्येक तो गुण आहे, तो प्रत्येक औषधी गुणधर्म हा त्या गायीमध्ये आहे, म्हणून आपण तिला देवी मानतो. पण त्यावरती काय लोकांचे परत खासते बोडाखाली लगेच, मग तुमची गाय माय आहे तर बैल तुझा बाप असेल. अरे काय चाललंय कुठं आपलं भारत? शाळा शिकलो म्हणजे आपण लय मोठं तीर नाही मारलो. आपण आज भिकारी आहोत, शिक्षण घेऊनही आपण अडाणी आहोत. जे पहिलेचे आपले अडाणी होते तेच खरं आपल्यापेक्षा हे मोठे सांस्कृतिक होते आणि सुसंस्कृत होते, कारण त्या लोकांपुढे कधीच आपला धर्म वाकला नाही. आणि ते लोक होते म्हणून आतापर्यंत गावोगावामध्ये देवळं हे सलामत आहेत आणि संस्कृती ही अजूनही अबाधित आहे. याचं कारण फक्त एकमेवच आहे, ते पटकेवाले, धोत्रवाले, खमीसवाले काही लोक आहेत म्हणून हा धर्म अजूनही जिवंत आहे. जर सगळे तर लोक असेच नालायक झाले तर खरं आपला धर्म बुडूनच जाईल. मग त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रश्न असा पडेल की शिवरायांनी त्यावेळेस जी लढाई उभारली होती, जो लढा उभारला होता, का उभारला होता? कारण त्यांना पण आपलं राज्य घेऊन ते आराम राहिले असते, पण त्यांनी आपल्या जनतेसाठी, रयतेसाठी जीवाचं रान केलं. शंभूराजांनी छाव्याने आपला बलिदान दिलं. का दिलं? एक वेळ डोळे बंद करून स्मरा त्या गोष्टी. आपण त्यांच्याच हत्या करणाऱ्या हत्याराचा आपण समर्थन करतोय, याची तुम्हाला लाज वाटू द्या. आपण औरंग्याच्या कबरीचा बाजू घेत नाही, आपण संभाजीराजांच्या हत्येचं समर्थन करता. तुम्ही ही गोष्ट समजून घ्या, मग तुम्ही विरोध करा त्या गोष्टीचा. अहो, विरोध करायचा कुठं, कुठं माती खायची, एवढी तर अक्कल आपल्याला असायला पाहिजे होती. पण आपल्याला फक्त चार पैसे आले पाहिजे व्हिडिओच्या माध्यमातून, जास्त लोकांनी बघितले पाहिजे. कारण आजकाल आपल्या बापाला माईला जे लोक शिव्या घालतात त्यांची खूप क्रेज असते लोकांमध्ये. आईवडिलाला उलट बोललं की आपली कॉलर टाईट असते. म्हणजे आपल्याच मायबापाला शिव्या देऊन मोठ्या होणाऱ्या अवलादी ह्या लोकांना धर्म जात पंथ काय करणार, हा एक मोठा विषय आहे. त्यामुळं आदर करा, आपल्या धर्माचा आदर करा. जो माणूस आपल्या धर्माचा आदर करत नाही तो माणूस इतरांचा आदर काय करणार? यांच्याकडनं कुठलीही अपेक्षा ठेवू नका. जे लोक धर्माचा आपल्या आदर करत नाहीत ते लोक कुणाचा आदर करत नाहीत. एवढी गोष्ट शंभर टक्के खरी आहे. त्यामुळं बोलण्यापूर्वी विचार करा. म्हणजे काही असे लोक असतील नालायक, त्या लोकांना तुम्ही वेळेवर वटणीवर आणा. तुम्ही यांचे व्हिडिओ बघूच नका, ठीक आहे.